पाच सात प्रश्न विचारतो, दोघातलं एक चूज करायचे, दोनही हे उत्तर द्यायला बंदी आहे. एक, बटेंगे तो कटेंगे की पडेंगे तो बढेंगे?
मला असं वाटतं की बटेंगे तो कटेंगे आणि पढेंगे तो बढेंगे याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे समजलं तरच पढेंगे तो बढेंगे आहे. ते समजलं नाही तर नाहीच आहे. कारण बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय? समाज एकसंघ राहायला पाहिजे. समाज एकत्रित राहिला तर विकास आहे, समाज एकत्रित राहिला ना तर विकास नाही. त्यामुळे समाज एकत्रित राहिला तर विकास होईल, विकास झाला तर शिकू, शिकलो तर मोठे होऊ.
तुमचं कम्फर्ट लेवल सगळ्यात जास्त कुणाबरोबर आहे? नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आहे का अमित शहांच्या बरोबर आहे?
ते दोघंही फार मोठे आहेत. माझं कम्फर्ट लेवल तुमच्यासोबत जास्ती आहे.
आपला रूल असा आहे की दोघातलं एक नाव घ्यायचं, पण आता तुमचे आपण मित्र असल्यामुळे मी हे पण सोडून देतो. तुमचा आवडता पोशाख कोणता, जॅकेट का हुडी?
माझा आवडता पोशाख जॅकेटच आहे, पण कधी कधी हुडी पण घालायला आवडते.
समोर बसलेले समोर बसलेले एक ग्रस्तांना तुम्ही हुडी घालून बऱ्याच वेळेला भेटला असं मी ऐकलं.
असे सांगणारे समोरच बसले आहेत.
हो. सर्वात जवळचं कोण दोन उपमुख्यमंत्र्यापैकी, अजित पवार का एकनाथ शिंदे?
हे दोघंही जवळचे आहेत, पण नाही सांगतो, नाही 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 रूल नाही मोडत, मी पूर्ण सांगतो.
असं नाही, सगळेच रूल तुम्ही मोडायला लागलाय.
दोघंही माझ्या जवळचेच आहेत. शिंदे साहेब पहिलेपासून आमच्या विचाराचे असल्यामुळे आमची दोस्ती आधी झाली, अजितदादांची दोस्ती नंतर झाली. बाकी दोघंही जवळचेच आहेत.
नागपूर की मुंबई?
<laughs> याला उत्तर देतो नागपूर.
आपला आवडता गायक आणि गायिका कोण?
बायको समोर असे प्रश्न विचारता मला. गायक तर मी सांगू शकतो की माझा आवडता गायक किश आवडते गायक किशोर कुमार आणि आवडती गायिका, हा
ठीक आहे, हा मी हा प्रश्न राखून ठेवतो. नाही, नकाच सांगू मला मला <laughs> घ्या घ्या घ्या.
मी माझ्या बायकोचं नाव घेऊ नको.